प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
ग्रामपंचायत गावठाण जागेवर फक्त नव्वद फुटांचे अतिक्रमण करणे चांगलंच महागात पडलंय. शबरी आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घरकामामध्ये अतिक्रमण केल्यानं येवले तालुक्यातील रेंडाळे येथील कमलबाई मोरे यांच्या सरपंचांसह ग्रामपंचायत सदस्यपद अपात्र ठरवण्यात आलंय. यामुळे तालुक्यामध्ये हा विषय मोठा चर्चेचा ठरतोय. या विरोधामध्ये येथील सामाजिक कार्यकर्ते नवनाथ आहेर आणि सचिन चिखले यांनी अप्पर आयुक्त नाशिक यांच्याकडे रितसर तक्रार केली होती. पदाचा दुरुपयोग करून घर बांधण्यात टेक पदाचा दुरुपयोग करून घर बांधताना अतिक्रमण केल्याचे कागदपत्र आणि प्रत्यक्ष पुराव्यावरून सिद्ध झाल्यामुळे नाशिक अप्पर आयुक्त यांनी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम सोळा अन्वये सदर सरपंच महिलेचे ग्रामपंचायत सदस्यपद देखील रद्द केले. यामुळे तालुक्यामध्ये पदाचा दुरुपयोग करून अतिक्रमण करणाऱ्या आणि शासनाची जागा लाटणाऱ्या सदस्यांचे धाबे दणाणलेत. यापूर्वी देखील येवले तालुक्यामध्ये खोटे दाखले देऊन निवडणूक लढवणारे आणि पदाचा दुरुपयोग करून अतिक्रमण करणाऱ्या सदस्यांचे पद रद्द झाले आहे. न्यूज loktantra eighteen साठी अयुब शाह, येवला.